अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सावेडी शिंदेमळा येथे संपन्न झाला व श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळा पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले व राऊतदादा पिंपळेश्वर यांचे कीर्तन झाले व महाप्रसादाचा देखील सर्व भाविकांनी लाभ घेतला आणि रक्तदान व सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, परेश लोखंडे, राजेंद्र बारसकर, माजी नगरसेवक नितीन शेलार, प्रमिला दुमाटे, अध्यक्ष दिलीप काकडे, उपाध्यक्ष राजू बगाडे, सचिव कृष्णा भस्मे, खजिनदार सुरेश लोळगे, विश्वस्त अशोक होमकर, विश्वस्त इंजिनियर विनोद काकडे, विश्वस्त राजू पाटकुळे, विश्वस्त महेश चौकटे, विश्वस्त सुधीर नेवासकर, विश्वस्त हेमलता वडे, विश्वस्त राजू लिमकर, विश्वस्त सर्व ट्रस्टी व युवक मंडळ, महिला मंडळ, महिला भजनी मंडळ आदी सर्वजण उपस्थित होते.
ज्ञानयोगी कर्मयोगी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन सोहळ्यानिमित्त त्या ठिकाणी आयोजित केलेला कीर्तनाचा कार्यक्रम होता. हबप राऊत महाराज यांच्या चांगल्या पवित्र वाणीने या ठिकाणी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी खऱ्या अर्थाने आम्हाला या सोहळ्यात सहभागी करून घेतलं त्याबद्दल सर्व समाजाचे तसेच प्रमिलाताई दुमाटे, सुरेशराव लोळगे, काकडे साहेब, आमचे सर्व मित्र परिवार यांनी मला या सोहळ्यात सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही शिंदे मळ्यामध्ये शिंदे मळ्यामध्ये सा- समाधी सोहळा सा- साजरा करत असतो. या वर्षी अत्यानंद असा झालाय की आमचं मंदिर जे आहे आज पूर्ण प- पूर्णपणे पूर्ण झालंय. कळस यावेळेस लागला गेलाय. मूर्त्या पण नवीन आणल्या गेल्या. त्याची प्राणप्रतिष्ठा खूप चांगली झालेली आहे. आमच्या समाजाचे अ- माजी अध्यक्ष चंद- बाप्पा लोळगे यांनी सगळ्या समाजाला दा- दाबून धरलं होतं, सगळ्यांना आवळून धरलं, एका गठ्ठा एकत्रित करून ठेवलं होतं आणि त्यांच्याच आशीर्वादाने आता हा समाधी सोहळा सगळा कायम चालू राहतो.
आज अ, संत श्रेष्ठ संत शिरोमणी संत नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा आहे. हा सोहळा मोठ्या उत्साहाने, भक्तिभावाने दरवर्षी शिंदेमळा येथील नामदेव मंदिरामध्ये साजरा केला जातो. गेली पस्तीस वर्षापासून आमचे माजी अध्यक्ष श्री बाप्पा लोळगे यांनी हा ही पद्धत म्हणजे फक्त एक सं- समाधी सोहळा साजरा फक्त करणं हा एकमेव हेतू न ठेवता बाप्पांनी समाजातल्या सर्व घटकांना, जो समाज विखुरलेला आहे, सर्वसामान्य समाज आहे, एकत्र आणण्यासाठी ह्या गोष्टीचा फार मोठा उपयोग करून घेतला. या स- समाधी सोहळ्यानिमित्त समाजातील गरीबातला गरीब घटक आणि श्रीमंतातला श्रीमंत घटक, भले.
विवाह प्रसंगी किंवा इतर कार्यक्रमाप्रसंगी एकत्र येऊ शकत नाही किंवा कुणाला इतर काही अडचणी असेल, परंतु आज मात्र केवळ एक समाजाचा किंवा नामदेवरायांना, नामदेव महाराजांना एक समाधी, त्यांना एक आदरांजली अर्पण करण्यासाठी एकत्र येण्याचं काम करत असतो बाप्पांनी. आणि हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, हा उपक्रम इथपर्यंत आणण्याचं काम त्यांचे चिरंजीव असतील सुरेशजी लोळगे, आता विद्यमान अध्यक्ष आमच्या प्रमिला दुमाटे मॅडम यांनी आणि समाजातील इतर जे अनेक घटक आहेत, बगडे असतील, दिलीप काकडे असतील, ओंकारजी असतील, अनेकांनी फार मोठा, राजू पाटकुले असतील, अनेकांनी हा उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी आर्थिक, शारीरिक सर्व प्रकारची मदत मदत करत असतात, मेहनत घेत असतात. या सोहळ्यानिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. जय नामदेव.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज मंदिर शिंदेमळा मागील सात दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी अतिशय आनंदाने उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरू आहे. आज हरिभक्तपरायण राऊत दादा कोळा पिंपळा यांचं काल्याच्या कीर्तनाने आज या ठिकाणी सप्ताहाची सांगता झाली. मोठ्या संख्येने समाज बांधव, भगिनी सर्व या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल खरं सांगायचं झालं तर मागच्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी अखंडपणे या ठिकाणी सप्ताह सुरू आहे. पुढच्या वर्षी छत्तीसावं वर्ष म्हणजे तीन तप या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर या ठिकाणी पुढच्या वर्षीचा सप्ताह आणखी कसा जास्तीत जास्त जोरात किंवा मोठ्या थाटामाटात करता येईल असा आम्ही आजच मानस या ठिकाणी बाळगलेला आहे. सर्व समाज बांधवांना आजच्या या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त नामदेवरायांना विनम्र आदरांजली अर्पण करून सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय नामदेव.